आज आपण आहे ना अगदी सर्वांना आवडणारे आणि आपण नेहमी याला बाहेरून विकत आणतो, परंतु मैद्याची असल्यामुळे आपण आहे ना जास्त खात नाही अशी आवडणारी किंवा बेकरी आयटम आज आपण घरच्या घरी बनवणार आहे. तुम्ही ओळखलंच असेल की आपण कशाविषयी बोलतोय. तर आपण घरच्या घरी आज अतिशय पौष्टिक अशी नानकटाई तयार करणार आहोत. तर पौष्टिक कशी, चला पुढे बघूया. तर आपण आहे ना नानकटाई तयार करण्यासाठी आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. त्याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा घरातल्या कोणत्या पण साईजच्या वाट्या असतात ना त्या एक घ्यायची. मी या वाटीने आज सगळं साहित्य मोजून घेणार आहे. आपल्याकडे मेजरिंग कप नसेल तरी चालतं, अशी काय घरातली आपली एक वाटी कप काही पण आपण घ्यायचं आणि त्याने सगळं साहित्य मोजून घ्यायचं. तर आपण आहे ना इथे अगोदर हे एक तूप घेतलेलं आहे. मी आपण ज्या वाटीने साहित्य घेणार आहे ना त्या वाटीने एक वाटी तूप घ्यायचं आहे. तर तूप आपल्याला घट्टच पाहिजे. तुमच्याकडे जर पातळ तूप असेल ना तर तुम्ही त्याला थोड्याभर थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे ते घट्ट होईल. आपल्याला जेवढं तूप घ्यायचं आहे ना एक वाटी तेवढं, आणि ते घट्ट करून घ्या. आणि मग आता याच्यामध्ये मी टाकलेली आहे एक वाटीच पिठी साखर. तर एक वाटी तूप घेतलं असेल ना तर एक वाटीच पिठी साखर घ्यायची आणि हे दोन्ही असं मिक्स करायचं. बघू शकता मी चांगलं पाच ते सात मिनटं याला चांगलं हलवून असं फिरून घेतलेलं आहे आणि ह्याला एकदम असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, क्रीम तयार झाल्यासारखं झालं आपलं. तर अशा प्रकारे आपल्याला हे तूप आणि साखर आहे ना असं बनवून घ्यायचं आणि हे फ्लफी झाले का बघण्यासाठी काय करायचं, पाण्यात टाकायचं. बघ पाण्यात वरती तरंगलं तर हे आपलं तयार झालं असं समजायचं. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आपल्या नानकटाईसाठी लागणारे पिठं घेऊया. तर आज आपण इथं मैद्याची नानकटाई बनवणार नाही, तर बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून पौष्टिक अशी नानकटाई घरच्या घरी. त्यासाठी मी ज्या वाटीने एक वाटी तूप घेतले ना त्याच वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. एक वाटी बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर मैदा म्हटलं की आपण जास्त नानकटाई खात नाही, तर मैदा न वापरता गव्हाचं पीठ दोन वाट्या, एक वाटी बेसन पीठ आणि हे अर्धी वाटी बारीक रवा. इथे बारीकच रवा वापरायचा, जो झिरो नंबरचा रवा असतो ना तो. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमधून फिरून घ्या. आता आपल्याला सगळे पीठ आहेत ना हे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे हे सगळे पिठाने एकत्र होतील. तीन पीठ आपण इथे वापरलेली आहेत. आता आपला जो पोहे खायचा चमचा आहे ना त्याने काय करायचं, आपल्याला इथे टाकायचं. आपले नानकटाई आतून खुसखुशीत व्हावी ना म्हणून टाकायचं आहे. हा बेकिंग पावडर आहे. ही बेकिंग पावडर आपण जी केकला वापरतो ना ती अर्धा चमचा टाकली. आपला पोहे खायचा जो चमचा असतो ना जो आम्ही तुम्हाला दाखवला तो, त्याने अर्धा चमचा आणि पाव चमचा हा सोडा आपला भज्यामध्ये वगैरे वापरतो तो सोडा पाव चमचा, म्हणजे अर्ध्या अर्ध्याच्या निम्मा, अर्ध्यापेक्षा कमी, आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर असं टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि हे सगळं आता आपण मिक्स करून घ्यायचे पीठ हाताने आणि हा सोडा पण सगळा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि आपण जे तूप आणि साखरेचं हे क्रीमी टेक्स्चर करून ठेवलं होतं ना, ते याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला पाणी दूध काही न वापरता फक्त या तुपामध्ये हे पीठ आहे ना मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तूप तर सगळं आपण मिक्स केलेलं आहे, परंतु पण आहे ना हे असे एक गोळा होत नाही आहे पिठाचा. थोडंसं तूप आपल्याला ना कमी पडल्यासारखं वाटतं. म्हणजे त्याला जर मी चांगलं मळून घेतलं ना तर हाताच्या उष्णतेने हे होईल, पण एवढं पण आपल्याला कोरडंसं ठेवायचं नाही आहे. तर त्यासाठी मी काय केलं, दोन ते तीन चमचे अजून तूप घेतलेलं आहे. हे असं जरा फेटून घेतले. अगोदर दोन चमचेच तूप टाकते आणि मग बघते तर मी हे तीन चमचे तूप इथे वापरलेलं आहे. त्यामुळे ना पीठ जरी असं कोरडं झालं ना तरी घाबरून जायचं काही कारण नाही, कारण आपल्याला फक्त तुपामध्ये हे मिक्स करायचं ना. मग काय काय वेळेस बेसनाची क्वालिटी आपल्या गव्हाच्या पिठाच्यामुळं पण ना तूप कमी जास्त लागू शकतं. त्यामुळे असं कोरडं पीठ झालं ना तरी फक्त वरण असं थोडंसं तूप मिक्स करायचं. इथे दूध पाणी काही मिक्स करायचं नाही. तूप मिक्स करून आहे ना बघू शकता असं सगळं कालवून घ्यायचं. आता बघू शकता हाताची उष्णता आणि हे तूप आहे ना आपलं असं वितळल्यासारखं होतं तूप उष्णतेने. त्यामुळे हे ना असं हा गोळा आपला तयार होतो. तर असं थोडं थोडं करून आहे ना मी असं सगळं पीठ असं मिक्स करून घेतले आणि बघू शकता असा एक असा छान आपला हा गोळा मळून झालेला आहे पिठाचा. तर काय होतं ना काही वेळेस आपलं बेसन पिठामुळं किंवा गव्हाचं पिठामुळं तूप थोडंसं इकडे तिकडे कमी जास्त लागू शकतं. नाही तर एक वाटी तूप मग तुम्ही घेताना जरी सव्वा वाटी घेतलं आणि जास्त तूप झालं ना तरी पण मग हे मिश्रण पातळ होतं आपले, खूप असं तुपट तुपट आपली नानकटाई मग अशी मऊ राहते, तिला एक असा कडकपणा येत नाही. त्यामुळे जास्त पण तूप वापरायचं नाही, कमी पडलं तर असं वरून आपण एक दोन चमचे असं टाकून घेऊ शकतो. आता हे मिश्रण आहे ना मी दहा दहा मिनटं चांगलं भिजवून ठेवलं होतं, कारण यात रवा टाकलाय ना, मग रवा भिजण्यासाठी दहा मिनटं तरी पीठ मळून ठेवायचं. दहा मिनिटानंतर मी याच्या नानकटाई करायला घेतल्यात. बघू शकता असं आपण एक छोटासा गोल घ्यायचा मिश्रणाचा करायचा आणि असा थोडासा दाबून चपटा करायचा आणि असं जाडच ठेवायचं, जास्त पातळ नानकटाई करायची नाही. तर असं एवढं असं मी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकाराच्या नानकटाई बनवू शकता, परंतु नानकट एक अशी परत आहे ना बेक केल्यानंतर फुगते ना, मग आकार अजून थोडासा मोठा होता. त्यामुळे करताना छोटे छोटेच मी गोल केलेले आहेत आणि असे जाड ठेवायचे. असे गोल नानकटाई मी करून घेतलेले आहेत. तुम्हाला अजून जशी बा आपण बेकरीमधून अशी उभट आकाराची नानकटाई आणतो ना, मुलं खातात ते, तशी पण आपल्याला घरच्या घरी बनवून बघू शकता. असा आकार देऊन आहे ना आपण अशा नानकटाई पण करू शकतो मुलांच्या आवडीच्या. तुम्ही.
तर अशा मी आज चांगल्या आठ ते दहा नानकटाई तयार करून घेतलेल्या आहे आणि बाकीचं मिश्रण आहे ना मी आता झाकून ठेवणार आहे. लगेच सगळ्या नानकटाई एकदम तयार करणार नाही, त्या अगोदर बेक करून घेणार आहे आणि नंतर मग त्या करणार आहे. तर आपण बघू शकता अशा जाड, एवढे जाड असे ठेवायचे त्या नानकटाई, जास्त पातळ पण बनवायच्या नाहीत ना, म्हणजे मग छान खुसखुशीत असे होतात. तर आता ह्या बॅक करणार आहे ना ते मी माझ्याकडे जे मिनी असं मेकर आहे ना तर त्याच्यात मी हे करणार आहे. ओ टी जी सारखं हे आहे स्नॅक मेकर, त्याच्यामध्ये मी हे नानकटाई करणार आहे. त्याच्यामध्ये नानकटाई खूप छान होतात. ओव्हन नसेल ना तुमच्याकडे तर अशा ओ टी जीमध्ये पण छान होतात. तर त्याला मी अगोदर प्रीहीट करून घेणार आहे दोन मिनटं. तर हे गरम झाल्यानंतर आहे ना मग याच्यामध्ये मी नानकटाई ठेवणार आहे. तोपर्यंत त्याच्यातला जो हा ट्रे आहे ना त्याला मी तूप लावून घेते. आपल्याला यात नानकटाई बेक करायच्यात तर ट्रेला मी तूप लावून घेते, म्हणजे चिकटणार नाहीत खाली. आणि या नानकटाईत ना अशा थोड्याशा जागा सोडून लांब लांब आहे ना अशा मांडून घेते, म्हणजे कसं या बेक होईल जा होताना आहे ना अशा आकाराचा मोठा होतो, त्याच्यामुळे मग थोडीशी मध्ये अशी जागा सोडायची, म्हणजे मग ह्या एकमेकाला चिकटणार नाहीत. तर अशा प्रकारे मी सगळ्या नानकटाई ना याच्यात ठेवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे प्रीहीट झालेलं आहे आपला, त्याच्यामध्ये मी नानकटाई हे ठेवते आणि दहा मिनिटासाठी ना हे लावून देते. तर हे चालू करताना ना इकडे जे बटन आहे ना त्याच्या एक दोन असे जे गोल दिसतात ना तर ते तीन तीन ह्याच्यावर मी ठेवलेलं आहे. तरी लाईट चालू झालेली बघू शकता. आता हे तीन सेकंदासाठी मी ठेवून दिलेलं आहे ते. आणि हे लगेच हे बंद झाल्यानंतर पुन्हा ट्रे फिरवून घ्यायचं आहे. असं दोन वेळा करावं लागतं, म्हणजे मग छान होतात. तर त्याच्यामध्ये आणि मी तुम्हाला कढईमध्ये पण कशा बनवते ना ते दाखवते. तर कढई आहे ना अशी मी गॅसवरती गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये जी अशी डिश बसेल ना घ्यायची, आपल्याला खाली एक स्टँड ठेवायचा आणि त्याच्यावरती अशा नानकटाई ठेवून द्यायच्या. आणि हे ना मीडियम गॅसवरती आपल्याला करायचं, एकदम फुल गॅस करायचा नाही, नाहीतर ना ह्या खालून लगेच करपतात. त्यामुळे अशा लहान आधी ठेवल्या ठेवल्या मीडियम गॅस करायचा आणि नंतर मग कमी करत आपण हे नानकटाई कढईमध्ये पण छान होतात. तोपर्यंत काय झालं, इकडच्या नानकटाई आपल्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता त्याचा आकार फुलून केवढा मोठा झालेला आहे. त्यामुळे ना तुम्हाला छोट्याच ठेवायच्या, आकाराचा फुलून छान होतो. तर अगदी परफेक्ट अशा आपल्या नानकटाई तयार झालेल्या आहेत ओटीजीमधल्या.
कढईमधल्या पण बघू शकता, याचा पण आकार चांगला मोठा झालेला आहे. सगळ्या नानकटाई मी अशा करून घेतलेल्या आहेत. बघू शकता किती छान नानकटाई आपल्या परफेक्ट तयार झालेल्या आहेत. वरून पण आणि खालून पण छान अगदी बेकरीत मिळतात तशा आपली नानकटाई घरच्या घरी तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. घरातील पदार्थ वापरून पौष्टिक पदार्थ कसे बनवायचे ना हे मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर बाहेरून किंवा बेकरीतून मैद्याची नानकटाई विकत आणण्यापेक्षा मुलांना अशाच गव्हाच्या पिठाच्या घरच्या घरी नानकटाई तुम्ही नक्की करून द्या. मुलं पण आवडीने खातात. एकदम मऊ अशी नानकटाई आपली तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता आतून पण एकदम जाळीदार असं टेक्चर त्याला आलेलं आहे बिस्किटासारखं. तुम्ही हे मुलांना चहाबरोबर, दुधाबरोबर किंवा असं नुसतीच नानकटाई खाल्ली ना तरी छान लागते. बघू शकता किती छान नानकटाई आतून पण तयार झालेली आहे. छान असा कलर पण त्याला आलेला आहे. इथे कुठे कच्चापणा पिठाचा नाही आहे. आपलं जे रवा आणि बेसन घातलं आणि त्याच्यामुळे आतून पण एक छान त्याला टेक्चर आलेला आहे. आणि आपलं गव्हाचे पीठ तीन पीठ वापरून अगदी परफेक्ट नानकटाई तयार आहे. नक्की ट्राय करा. Thank you.